श्रोते हो, नमस्कार. आता ऐकूया लेखक आणि अनुवादक मुश्ताक बोलिंजकर यांची मूळ उर्दू कथा 5 रुपयाचा शिक्का. अस्लमचे वडील विद्यार्थी दशेत एक चांगले खेळाडू होते. त्याने विविध खेळांच्या सामन्यात तऱ्हेतऱ्हेच्या सुंदर ढाली, अनेक लहान मोठे कप आणि चमचम करणारे बिल्ले देखील जिंकले होते. ते एका मोठ्या कपाटात नीटनेटकेपणानं सजवून ठेवले होते. पण कपाटाचा वरचा खण मुद्दामच रिकामा ठेवला होता. त्यांची महत्त्वाकांक्षा होती की त्यांचा मुलगा अस्लमही आपल्यासारखाच प्रसिद्ध खेळाडू होऊन विविध स्पर्धांतील पारितोषिकं मिळवेल नि ती त्या वरच्या खणात ठेवेल. कपाटामध्ये सजवून ठेवलेल्या पुरस्कारांना बघून अस्लमच्या मनातही इच्छा निर्माण व्हायची की मीही आपल्या वडिलांसारखा चांगला खेळाडू होईन आणि खूप खूप पारितोषिकं मिळवीन. एके दिवशी शाळेत मुख्याध्यापकांनी जाहीर केलं की यंदा स्वातंत्र्य दिनानिमित्त शेजारच्या गावात पोहण्याच्या स्पर्धेचं आयोजन केलं जाईल. त्यात आसपासच्या गावातील शाळकरी मुलं भाग घेतील. आपल्या शाळेतील विद्यार्थीही या स्पर्धेत सहभागी होतील. हे ऐकून अस्लमनं विचार केला की जर मीही चांगला पोहणारा असतो तर या स्पर्धेत सामील झालो असतो. त्यानं ही बातमी आपल्या वडिलांना सांगितली. ते म्हणाले, मी तुला पोहायला शिकवीन, तू या स्पर्धेत जरूर भाग घे. बस, त्या दिवसापासून त्याने अस्लमला गावाच्या नदीत पोहणं शिकवायला सुरुवात केली. काही दिवसानंतर अस्लमनं पोहण्याचं कौशल्य मिळवलं. त्याला शाळेच्या वतीनं स्पर्धेत सामील करण्याकरता निवडलं गेलं. स्पर्धेचे नियम समजावले गेले. नियोजित वेळी स्पर्धेच्या ठिकाणी त्याला हजर राहण्यास सांगण्यात आलं. शेवटी स्पर्धेचा दिवस उजाडला. अस्लमच्या वडिलांची प्रकृती बरी नव्हती, म्हणून ते अस्लमबरोबर जाऊ शकले नाहीत. त्यांनी आणि आईनं अस्लमला आशीर्वाद दिला. घरातून बाहेर पडताना अस्लमची छोटी बहीण अलियाही त्याच्याबरोबर निघाली. रस्त्यात ते नदीजवळून जात असताना त्यांना वाचवा अशी हाक ऐकू आली. ते दचकून उभे राहिले. तेवढ्यात पुन्हा तशीच हाक ऐकू आली, वाचवा वाचवा, अरे कुणीतरी माझ्या बाळाला वाचवा. आवाज नदीकडून येत होता. अस्लम आणि आलिया दोघं नदीकडे धावत सुटले. पाहिलं तर एक बाई नदीकाठी ओरडत उभी होती, अरे कुणीतरी माझ्या मनोहरला वाचवा, तो खेळताना पाण्यात पडला आहे.
अस्लमनं नदीत बघितलं. दूरवर एक छोटासा मुलगा पाण्याच्या लाटांबरोबर गटांगळ्या खात वाहत होता. विचार करायची ती वेळ नव्हती. त्यानं झटकन पाण्यात उडी मारली आणि वेगानं पोहत त्या मुलाकडे जाऊ लागला. पोहण्याचा सराव त्याला उपयोगी पडला. लवकरच तो त्या बुडत्या मुलापाशी पोहोचला आणि त्याला पकडलं. मुलगा खूपच भ्यालेला होता. त्यानं अस्लमला घट्ट मिठी मारली. आता अस्लमला पोहता येईनासं झालं, पण त्यानं महत् प्रयासानं कसंबसं मुलाला काठावर आणलं. बाईनं झटकन मुलाला आपल्या मिठीत घेतलं. बुडत असताना खूप पाणी त्याच्या पोटात गेलं होतं. अस्लमच्या म्हणण्याप्रमाणे बाईनं मुलाला जमिनीवर पालथं केलं आणि त्याच्या पाठीवर हाताने भार दिला. पोट दाबल्यानं पोटातलं पाणी तोंडावाटे बाहेर पडलं. मुलाला कापरं भरलं. अस्लमनं त्याचे तळवे हळूहळू चोळले. बाईनं सुक्या फडक्यानं त्याचं अंग पुसलं. मुलानं डोळे उघडले तेव्हा बाईच्या जीवात जीव आला. तिनं अस्लमला छातीशी धरलं आणि खूप खूप आशीर्वाद दिले. अलियाचेही लाड केले. मग अचानक तिला काहीसं आठवलं. तिनं आपल्या साडीच्या पदराला मारलेली गाठ मोठ्या चपळाईनं सोडली. त्यात काही शिक्के होते. त्यातून 5 रुपयाचा एक शिक्का निवडून तिनं अस्लमला दिला. पण अस्लमनं तो घेण्यास नकार दिला. तेव्हा ती बाई रडकुंडीला येऊन म्हणाली, बेटा, मी गरीब, तुला काय देणार? आपल्या बाळाचा जीव वाचला या आनंदात मी तुला खाऊसाठी देत आहे. घेशील तर मला आनंद होईल. तिच्या समाधानाकरिता अस्लमनं तो शिक्का घेतला. मग तो आपल्या बहिणीला घेऊन धावत पळत स्पर्धेच्या ठिकाणी पोहोचला. स्पर्धेचा प्रारंभ झाला होता. कोणीतरी त्याला सांगितलं की 3 वेळा तुझं नाव पुकारण्यात आलं, तू अनुपस्थित असल्यामुळं तुझं नाव स्पर्धेतून वगळण्यात आलं. अस्लमला पाहिल्यावर त्याची काहीही विचारपूस न करता मुख्याध्यापक त्याच्यावर खूप रागावले. अस्लमच्या डोळ्यांतून अश्रू ढळू लागले. त्याला वाटलं आता घरी गेल्यावर वडीलसुद्धा रागावतील. शेवटी खिन्न मनानं आणि जड पावलांनी तो आपल्या बहिणीसोबत घरी परतला. वडिलांनी विचारलं, असा रडका चेहरा का केला आहेस? अस्लम काय सांगणार? तो मान खाली घालून उभा राहिला. त्याच्या डोळ्यांतून अश्रू टपटप गळत होते. तेव्हा आलिया पुढं झाली आणि तिनं सर्व हकीकत वडिलांना सांगितली. असं काय? कुठं आहे तो शिक्का? त्यांनी विचारलं. भेदरलेल्या अवस्थेत अस्लमनं खिशातून तो शिक्का काढून वडिलांना दिला.
काही क्षण ते अद्भुत दृष्टीनं तो शिक्का पाहत राहिले. जणू 5 रुपयाचा शिक्का ते पहिल्यांदाच पाहत होते. मग त्यांच्या चेहऱ्यावर आनंद मिश्रित स्मित तरळलं. त्यांनी तो शिक्का कपाटाच्या वरच्या खणात ठेवला नि वळून अस्लमच्या माथ्याचं चुंबन घेतलं.